एक गोष्ट अजून मला सांगावीशी वाटते, मेट्रोचं जाळं हे वाहतुकीची कोंडी ही निघाली पाहिजे आणि म्हणून हे MMR रिजनमध्ये मेट्रोचं जाळं पसरलं पाहिजे, हा विशेष करून विचार हा महायुतीच्या सरकारमध्ये सुरू झाला आणि आज सर्व ठिकाणी मेट्रोचं जाळं हे सर्व ठिकाणी पसरायला सुरुवात झाली. मला सांगायला अजूनही एक आनंद होतो आणि उदयजी आणि शिंदेसाहेब इथे व्यासपीठावरती आहेत. काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगणं अत्यंत गरजेचं आहे. त्या आज सांगितल्या तर त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काहीतरी बदल होणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. मी असेन, राणेसाहेब असतील, आम्ही सर्वजण नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, कॉर्पोरेशनमध्ये नगरसेवक म्हणून काम करत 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 या ठिकाणी आमदार म्हणून काम करतोय. एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की दोन डिपार्टमेंट ज्या वेळेला एक विचाराची एक सरकारची असतात, महायुतीची असतात, तर काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स आपल्याला सॉर्ट आउट करणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्याचं कारण असं आहे की ही पूर्ण जागा जी आहे, ही जागा MIDCनी त्यावेळच्या काळामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला ही त्यावेळच्या काळामध्ये दिली आणि त्यानंतरच्या काळामध्ये या महानगरपालिकेच्या या जागावरती या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून काही म्हणजे इथे असणारं बंदिस्त सभागृह असेल किंवा ऑलिम्पिक दर्जाचा असणारा इथलं असणारा जलतरण तलाव असेल, याच्या मेंटेनन्ससाठी काही पैसे उपलब्ध व्हावेत या दृष्टिकोनातून काही विचार हा त्यावेळच्या काळामध्ये केला गेला. हे काही प्रोजेक्ट जे आहेत ते प्रोजेक्ट त्यावेळच्या काळामध्ये जेव्हा केले त्यावेळेला एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की त्यावेळेला काही काही अडचणींमुळे, मी टेक्निकलच अडचण म्हणेन, परंतु काही अडचणींमुळे इथे बाहेर बनलेला जो कॉम्प्लेक्स आहे हा कॉम्प्लेक्स तुम्ही पाहता शहराच्या असणाऱ्या ठिकाणी आहे. शहराची सुरुवात ज्या ठिकाणी होते अशा ठिकाणी हा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. या शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि MIDC आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका, आपल्याला माहित आहे मी बऱ्याच वेळेला या संदर्भातल्या बैठका घेतल्या, आयुक्त आणि आपण सर्वांनी या संदर्भातल्या काही गोष्टी या शिथिल करणं अत्यंत गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की हे सर्व जर तयार झाल्यानंतर, जो मेंटेनन्स आहे तो मेंटेनन्स मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे जे टॅक्सेशन जे आहे या कमर्शियल कॉम्प्लेक्सचं जे टॅक्सेशन आहे हे एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळेल की हा संपूर्ण जो श्रीकांत शिंदेजी विचार करतायत की हा भव्य असं ही क्रीडा नगरी जेव्हा तयार होणार आहे त्यासाठी या सगळ्या गोष्टीची फार गरज आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, मुख्यमंत्री जी असतील ही सगळ्यांनी त्यामध्ये लागणारे, कधीतरी असं म्हटलं जातं की उद्योजकांनी पैसे भरावेत का, कोणी पैसे भरावेत या संदर्भात बऱ्याच वेळेला या संदर्भातल्या बैठका झाल्या. बिपिन कुमारजी त्यावेळच्या काळामध्ये सीईओ होते, त्यांनीही त्यावेळच्या आयुक्तांना सांगितलं की आपण बसून या संदर्भातला काहीतरी निर्णय घेऊ. माझी उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, या शहराच्या दृष्टिकोनातून आज अत्यंत आनंदाचा हा दिवस आहे. माझी विनंती आहे, 181 कोटी रुपये आपण ज्या वेळेला MIDC म्हणून यासाठी खर्च करतात, माझी विनंती अशी आहे की हे जे पैसे जे आहेत ते पैसे जर तुम्ही हे सर्वच्या सर्व पैसे महानगरपालिकेने भरावेत की तुम्ही भरावेत, कोणी भरावेत ठरवा, परंतु एकदा कधीतरी हे अकाउंट बंद करून टाका आणि हा पूर्णच्या पूर्ण कॉम्प्लेक्स जो आहे त्याला जर टॅक्स लागला तर कोट्यावधी रुपये हे टॅक्सच्या माध्यमातून मिळतील, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. एक अत्यंत चांगला विषय हा या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे. मी आपणा सर्वांना हे यासाठी सांगतोय, मी असेल, राणेसाहेब असेल, आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की एखादं ऑलिम्पिक दर्जाचं असणारं जेव्हा जलतरण तलाव आहे हे ज्यावेळेला मेंटेन करावं लागतं त्यावेळेला लागणारा पैसे जे आहेत ते पैसे उपलब्ध करणं तेवढं सोपं नाही आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचारही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या भविष्यातल्या असणाऱ्या या सगळ्या गोष्टीचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण शिंदे साहेब, देवेंद्रजी असतील, आपण सर्वजण अतिशय दूरचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये काम करणारे असे मंडळी आहात. तुम्हाला आम्हाला सर्वांना ही इथली असणारी इकॉनॉमी जी आहे ती वेगळ्या दिशेने जेव्हा न्यायची आहे, त्यामुळे या क्षेत्रांमधील असणाऱ्या प्रत्येक खेळाडूला त्याचा असणारा हा पूर्णच्या पूर्ण कॉम्प्लेक्स आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये जे होणार आहे, जे खेळ होणार आहेत त्यासाठी एक वेगळं योगदान त्या निमित्ताने मिळेल असं मला वाटतं.